नमस्कार मित्रांनो, लोकसभा निवडणुकीच्या रणांगणामध्ये वेगवेगळ्या गोष्टी घडतायत आणि यातल्या काही गोष्टी प्रचंड धक्कादायक आहेत. काही गोष्टी या अनेकांना आनंद देत आहेत तर काहींच्या मात्र करिअरची राख रांगोळी करत आहे. आणि अशाच एका प्रकरणाबद्दल आपण चर्चा करणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, 2014 मध्ये लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने म्हणजेच संपूर्ण शिवसेनेने मोदींच्या पाठीमागे आपली एक ताकद निर्माण केली आणि 2014ला मोदी सरकार या देशावरती आरूढ झालं. आणि लागलीच सुरू झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या वेळेला मात्र याच बीजेपीने उद्धव ठाकरे यांना धोका दिला आणि मग हे दोघेही वेगवेगळ्या निवडणुकीमध्ये उभे राहिले. परंतु राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र असूनही त्यांना धूळ चारण्या एवढी ताकद या दोघांमध्येही होती आणि त्यांनी ती चारली देखील. आणि मग निवडणुकीच्या नंतर यांच्यामध्ये परत एकदा युती झाली. युती झाल्यानंतर काही वर्ष हे सगळं चालत राहिलं आणि 2019ला परत एकदा निवडणूक लढवण्यात आली. आता निवडणूक एकत्र लढली होती, परंतु निवडणुकीच्या नंतर वासे फिरले आणि या दोघांमध्ये वितुष्ट आलं. आणि याच वितुष्टाचा फायदा घेत उद्धव ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेस यांनी सरकार स्थापन केलं आणि ते सरकार म्हणजे महाविकास आघाडी. आणि याच महाविकास आघाडीला शिवसेनेला खिंडार पाडून एकनाथ शिंदे वेगळे झाले. आता या एकनाथ शिंदेसोबत भारतातील महाशक्तीच्या बाजूनी शिवसेनेतील बरेच खासदार वळाले आणि त्या खासदारांमध्ये होते हेमंत पाटील आणि भावना गवळी, ज्यांना उद्धव ठाकरेंपेक्षा नरेंद्र मोदी जवळचे वाटू लागले, ज्यांना नरेंद्र मोदी आपल्या सख्या भावापेक्षा मोठे वाटू लागले, अशा या भावना गवळी या एकनाथ शिंदेच्या बाजूने गेल्या. डॉक्टरांना संडास साफ करायला लावणारे हेमंत पाटील सुद्धा एकनाथ शिंदेच्या बाजूने गेले आणि या दोघांचाच नेमका आता गेम झालाय. आणि म्हणूनच यांच्यावरती ही वेळ आलेली आहे की शिंदे के खासदार ना घर के ना घाट के. एकनाथ शिंदेच्या सोबत गेलेले या दोन्ही खासदारांचा पत्ता कट झालेला आहे आणि हा पत्ता फक्त भाजपाच्या सांगण्यावरून कट झालेला आहे. गेले 25 वर्ष वाशिम यवतमाळला रिप्रेझेंट करणाऱ्या भावना गवळी यांना आता तिकीट मिळू नये इतकी नामुष्की त्यांच्यावरती आलेली आहे. म्हणजे 25 वर्ष जिथे आपलं साम्राज्य होतं आता तिथून त्यांना पाय उतार करण्यात आलेला आहे.
हेमंत पाटील अतिशय अग्रेसिव्ह चेहरा आपण जो शिवसेनेचा म्हणत होतो त्यांना सुद्धा आता तिथून पाय उतार व्हावं लागणार आहे. आणि म्हणूनच यांना यांच्या गद्दारीचा हा रिवॉर्ड समजावा की शिक्षा समजावी. कदाचित एकनाथ शिंदे असा तर विचार करत नाहीये ना की जे उद्धव ठाकरेंचे नाही झाले ते माझे काय होणार, आणि म्हणून तर यांचा पत्ता कट नसेल ना होत. पर <clears throat> या सगळ्या गोष्टींबद्दल आपल्याला येणाऱ्या काळामध्ये लक्षात येईलच, परंतु तोपर्यंत आता एकनाथ शिंदेचे आमदार मात्र व्हेंटिलेटरवर आहेत. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला आमची ही गोष्ट छोटी पण डोंगराएवढी? जर अजूनही आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करत राहा. धन्यवाद.